नमस्कार, स्वागत आहे तुमची आणखीन एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये. तर आज होता रविवार आणि आमच्याकडे मस्त असं पाऊस येणार आहे. सकाळपासून भरपूर असं आभाळ आलं होतं आणि इकडे आमचे गुलाबाचे फुलं बघा किती छान असे बहरले.
आणि त्यात पावसाळा म्हटलं की सगळीकडे सुगंध असा दरवळत राहतो, तर गुलाबांच्या फुलाचा सुगंध सगळीकडे दरवळलेला होता छान.
कुठं चालली तू?
आणि आमची वेदांती काय करते इकडे?
ए थांब थांब थांब, इथून कुठं चालली तू? हां,
आणि हे इकडे आत्या काय करतात, चला बघूया आपण.
<laughs> कुठे पडा बरं का खाली आद्या. हम्म
पिलं इळ आण भरती कडा आणलं नाही ग, इतकं रोडच्या का बाहेर नाही चांगलं
कमून काढून राहिले आता, चांगली वाटते ना? अहो पण लय मस्त वाटतं आत्या.
नाही,
हा,
थोडं आतच पाहिजे.
ते लिंबात झाड नाही चांगलं वाटत, हे चांगलं वाटतं ना. राहून द्यायला पाहिजे होतं मला वाटतं.
हम्म. रोडच्या बाहेर काय काय याच्या बाहेर चांगलं वाटत, कंपाऊंड कंपाऊंड चांगलं आहे मग ते.
हम्म
बाळा चल ना.
आणि हे कधी काढलं तुम्ही?
आता काय कोणाला आले कोणाला आले त्यांनी सर मोकळं केलं मी हे
हा पिलू चाल इकडं बाई, इकडं बाई, इळा येईन बरं का अंगावर. इकडं बाई, इळा येईन अंगावर, चल
बाळाचं बाजू सर गुबळ गुबळ दिसतं. पाऊस काय तरी काढायला पाहिजे.
पावसाळा म्हटलं की यामध्ये आपले झाडांची फांद्या वगैरे मोठ्या होतातच, कारण त्यांना पाणी भेटलं की झाडांना आपोआप झाडे बहरतात आणि त्याच्या फांद्या वगैरे देखील लांब लांब होतात.
जायचं का इकडं मला
तर त्यामुळे इकडे आता कट वगैरे केलं आत्यांनी आणि हे रोड टच असल्यामुळे त्यांनी हे कट करून टाकलं.
चल. बस बस बस, गवत काढलेलं आहे. चल उठ पटकन, चलो पटकन चल. पिलू हे तर हालू राहिलं. तिकडे टाकू राहिले काय तुम्ही ते?
हा
कमून गेल नाही खाणार का? गाय खाईन ना.
गाड्या येत्या
पिलो जाऊ नको पिलो, ती येऊ राहील तुमच्यासोबत.
म्हणजे तस काय सोंग ते एखाद्या गाडीवाल्याला दिसत ना.
I I ती गाडी बघ तिकडं. चप्पल नाही घातली, पायात तशीच चालली. पळा, गाडी येईन ती परत. तिला काहीतरी करावं लागेल ना मग सोय. हा, हे इकडं आमचे मामा आलेले. ए साईडला पिलू.
हे पाणी कसं साचलं तिकडं पावसाचं?
पाईपाचं पाणी आलं होतं.
पाईपाच पाणी आलं का?
पाईप कोंडला होता ना, त्याच्यामुळे ते पाणी मागा.
हम्म. दादा झोपले काय?
नाही नाही, दादा गेले त्यांच्या भावाला भेटा अण्णाला.
कुठं? अण्णाला भेटल होय. <laughs> मला वाटलं ते वडगेश मळ्यात त्यांच्या काकाला. एवढ्या पावसात कसं काय गेले कोण म्हणलं.
दोरी आणून ठेवलेली बरं का.
हा
दोरी आणून ठेवलेली म्हणलं, संध्याकाळी जाऊ मग.
काय म्हणते मामा? आता केली तिकडं पूजा, ती पूजा वगैरे सगळं निघून गेलं आता पावसानं, भस्म गेला निघून. फुलं ठेवले होते की नाही? नव्हते ठेवले वाटतं, फुलं ठेवलेच नव्हते.
नाही ना, आज ते काय थोडंशीच राहिले आज, थोडंशीच राहिले आज गुलाबाचे फुल.
हा असं का? काय केलं तिने तसं मला ती पाती वटर वटर.
तेच काय
मग पोळ्यात दिस झालं नाव काय ठेवायचं? नंद्या.
आता पोहा आला, पोहा आला, गाडी आतमध्ये घालायला लागेल.
नंद्या नाव ठेवू मग.
पोळा पोळ्यात दिशी का? हा.
हम्म पोळ्या दिवस झाल्यावर. है ना पिलू?
पाहिली कातर पिलूची,
अय पिलू,
अय मग आपल्या पिल्लूची कातर पाय.
पिलूची कातर पाहिली.
वेदांती इकडे बघ माझ्याकड.
वेदा दाखव मम्मीला कशी चालवती.
बोटत जाते ना अशी येऊन. तस न करू, चांगला चिमटा बसन मग कळन तुला.
हा ती
अय. तर इकडे आताची कटाई वगैरे चालली होती आणि आता मध्येच आला आमच्याकडे पाऊस, कारण की पाऊस पण सांगितला होता. तर आपले जे हवामान अभ्यासक आहे, जे पाऊस वगैरे सांगतात पंजाब प्रॉडक्ट, त्यांनी तर डक साहेब हा त्यांनीच ना, त्यांनी आमच्याकडे सांगितलं होतं पाऊस, म्हणजे सगळीकडेच पाऊस सांगितलं होता.
साहेब
मराठवाड्यात जास्त सांगितलेला आहे आपल्यापेक्षा पण. इकडं बीडकड सोलापूरकड जास्त पाऊस झाला होता आणि आता आमच्याकडं पण पावसाला सुरुवात झाली. तर आमच्या गाया घ्यावं लागेल आतमध्ये. देन मला एक लाट ठेवून म्हणून मी लयच फिरती, लय वेळची मोबाईल घेऊन शूटिंग करती.
अरे पिलू पाय कशी करते. काय करते बाबा, तिच्या आईपेक्षा आणि त्यांच्यापेक्षा कामाला भारी राहणार हा.
कोण मग?
पोरगी
पोरगी कोणाची?
पोरगी कोणाची आहे पण तुमच्यासारखी नाही, आजी सारखी.
पोरगी कोणाची मग? पोरगी कोणावर जाईल?
कामाला आजी सारखी ती.
आजी सारखी का?
आणि भेटू नका ना. पैसे निघली.